Marathi मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री रुमानी खरे हिचा साखरपुडा पार पडला आहे. ही आनंदाची बातमी येताच चाहत्यांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. रुमानी खरे ही प्रसिद्ध कवी, गीतकार आणि गायक संदीप खरे यांची कन्या आहे. तू तेव्हा तशी या मराठी मालिकेत तिनं सहज आणि प्रभावी अभिनय केला आणि त्यामुळंच अल्पावधीतच ती प्रेक्षकांच्या मनामध्ये उतरली. तिने साकार केलेली राधा ही भूमिका प्रचंड गाजली. त्यानंतर रुमानी दुर्गा या मालिकेतही दिसून आली होती. रुमानीने अभिनेता स्तवन शिंदे याच्यासोबत साखरपुडा केला आहे. दोघेही अभिनय क्षेत्रात कार्यरत असून या जोडीला चाहत्यांकडून भरपूर शुभेच्छा आणि प्रेम मिळत आहे. साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर होत आहेत आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. साधेपणा, हसरे चेहरे, आपुलकीचे क्षण यामुळेच हे फोटो लक्ष वेधून घेत आहेत. स्तवनने तुमचं आमचं सेम असतं या मालिकेच्या माध्यमातून अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. जय भवानी जय शिवाजी या मालिकेतही तो महत्त्वाच्या भूमिकेमध्ये झळकला होता. तसंच party, class of eighty three या चित्रपटातही त्यानं काम केलं आहे. मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकारांनी, मित्रपरिवाराने रुमानी आणि स्तवन यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वैयक्तिक आयुष्यातील या नव्या टप्प्यामुळे रुमानी खरे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. रुमानी खरे आणि स्तवन शिंदे यांच्या लग्नाची आणि आगामी प्रोजेक्टची चाहत्यांमध्ये चर्चा आहे. सध्या ती यशोमन आपटेसोबत लागली पैज या नाटकामध्ये काम करत आहे. तर या जोडीला खूप साऱ्या शुभेच्छा.